आज मी बनवलं होतं धाब्यावरती किंवा हॉटेलमध्ये मिळते तसं सुख चिकन. चला मग तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते. सातशे पन्नास ग्रॅम चिकन आणलं होतं मी. असे मीडियम पीस आणले होते, खूप मोठे नाही आणायचे आहे, कारण याला सुखं करायचं आहे म्हटल्यानंतर मोठे पीस असले तर त्याला शिजायला वेळ लागतो, त्यामुळे असे मीडियम आकाराचे पीस आणले होते. याला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुतलं आहे. नंतर याच्यावरती हळद घालून घेतली आहे, मीठ घालून घेतलं होतं.
याला आता असं हातानेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व चिकनला हळद आणि मीठ व्यवस्थित लागेल.
आता याला झाकून एका साईडला ठेवून देते. पॅनमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. बारीक चिरलेला कांदा घालून घेतला आहे. कांदा लालसर होऊ द्यायचा आहे. यात आता मॅरिनेट केलेलं चिकन घालायचं. लगेच याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. एकदम याला हलवून घेते व्यवस्थित. परत झाकण ठेवायचं आहे. आता या झाकणावरती पाणी घालून घ्यायचं आहे. आता हे चिकन मी पाणी न घालता शिजवणार आहे. फक्त ताटामध्ये वर पाणी राहू देणार आहे, त्याच्या वाफेवरतीच हे शिजू देणार आहे मी. चिकन शिजतंय तोपर्यंत मसाला करून घेऊ. दोन कांदे आणि असं खोबरं भाजायला ठेवायचं गॅसवरती. आता हे कांदा आणि खोबरं मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचं आहे. असं गॅसवरती भाजल्यामुळे छान स्मोकी फ्लेवर पण येतो आणि रंग पण खूप छान येतो.
आलं घालायचं आहे असं ठेचून,
लसूण घालायचं आहे, चार पाच लवंग आणि चार पाच काळी मिरी घालायची आहे,
दालचिनी घालायची आहे, कोथिंबीर घालायची अशी भरपूर, थोड्या काड्या असल्या तरी चालतात. आता मी मिक्सरमध्ये याची एकदम बारीक पेस्ट करून घेते. आता हा मसाला वाटून झालाय, छान बारीक वाटलाय मी.
चिकन पण छान शिजलंय, याला स्वतःचंच पाणी सुटलंय. सुकं करायचं असल्यामुळे यात मी पाणी नाही टाकलंय, हे एवढं वाफेचंच पाणी आहे.
अशा पसरट भांड्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे.
हे मिक्सरमधनं वाटलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. आता या तेलामध्येच तिखट घालून घ्यायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. घरी बनवलेला गरम मसाला घालते, म्हणजे हा काळा मसाला आहे. नॉनव्हेज जरा पचायला जड असतं ना, त्यामुळे ते थोडं तिखटच करायचं, त्यामुळे ते लवकर पचतं. मी तीन छोटे चमचे तिखट घातलं होतं. आता हा मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. मसाला व्यवस्थित परतला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते पाणी यात घालायचं आहे. त्याला परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं मीठ, कारण आपण मॅरिनेशनसाठी पण मीठ वापरलेलं आहे, त्यामुळे मसाल्यापुरतंच मीठ घालायचं आहे. भरपूर कोथिंबीर घातली आहे. आता सगळं परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला व्यवस्थित परतला आहे. आता आता मी हे चिकन घालून घेते आहे.
अगदी थोडासाच रस्सा झाला होता, तो मी त्यात घालून घेते आहे. आता हे चिकन सुक्कं करायचं आहे, त्यामुळे मी वरतून अजिबात पाणी घालणार नाही आहे. याच पाण्यामध्ये याला एक पाच मिनटं शिजवून घेणार आहे. चिकन ऑलरेडी छान शिजलेलं आहे, फक्त मसाला सगळीकडे लागला पाहिजे म्हणून एक पाच मिनटं याला मिक्स करून मी झाकून ठेवणार आहे.
आता हे चिकन मी प्लेटमध्ये काढून घेते.
प्लेटमध्ये काढून घेते मी. गॅसवरती कांदा खोबरं भाजल्यामुळे खूप सुंदर कलर आला आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. सुटलं की नाही तोंडाला पाणी. याला तुम्ही स्टार्टर म्हणूनही खाऊ शकता किंवा चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकताय. बघा किती छान रसरशीत झालंय, शिजलंय पण छान. काय मग कधी येता खायला? नक्की ट्राय करून बघा. तुम्ही पण नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा, खूप भारी लागते, एकदम भन्नाट चव होते. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.